इयत्ता सातवी विषय गणित. प्रकरण दुसरे, पूर्णांक संख्यांचा गुणाकार व भागाकार. आजच्या भागात आपण सराव संच आठवा अभ्यासणार आहोत. तर चला सुरू करूया. सराव संच आठवा. प्रश्न आहे गुणाकार करा. त्यातील पहिला आकडा आहे ऋण पाच गुणिले ऋण सात. विद्यार्थी मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की या दोन्ही संख्या ऋण आहेत, म्हणजेच दोन ऋण संख्यांचा गुणाकार केला असता येणारं उत्तर धनसंख्या येते, म्हणजेच दोन ऋणपूर्णांक संख्यांचा गुणाकार धनपूर्णांक येतो. इथे हे पाच वजा आहेत म्हणजे पाच ऋण आहेत आणि सात पण ऋण आहेत, म्हणजे या दोन्हीचा गुणाकार धनसंख्या येणार. आता बघा इथे ऋण पाच ऋण पाच गुणिले ऋण सात बरोबर साता पाचा पस्तीस, म्हणजे या दोन ऋणसंख्यांचा गुणाकार धनसंख्या आलेला आहे. आता दुसरे उदाहरण आहे ऋण नऊ गुणिले धन सहा. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, पहिली संख्या ऋण आहे, दुसरी संख्या धन आहे. ऋण आणि धन या दोन संख्यांचा गुणाकार ऋण येतो, म्हणजे या दोन संख्यांचा गुणाकार करायचा आणि येणाऱ्या उत्तराला ऋण चिन्ह द्यायचं. हे उदाहरण आपण आता सोडवूया. ऋण नऊ गुणिले धन सहा बरोबर सहाचा पाढा नवापर्यंत म्हणायचा, सहा नव्वे चोपन्न, म्हणजे इथे या दोन्हींचा गुणाकार आलेला आहे चोपन्न. एक संख्या ऋण आहे, एक संख्या धन आहे, म्हणून येणाऱ्या उत्तराला ऋणचिन्ह दिलं, कारण ऋण आणि धन या दोन संख्यांचा गुणाकार ऋणसंख्या येतो. म्हणजेच एक संख्या जर ऋण असेल, एक संख्या धन असेल तर त्यांचा गुणाकार करून येणाऱ्या उत्तराला ऋणचिन्ह द्यायचं. पुढचे उदाहरण आहे धन नऊ गुणिले ऋण चार. आता इथे पहिली संख्या धन आहे, दुसरी संख्या ऋण आहे, म्हणजेच धन आणि ऋण यांचा गुणाकार सुद्धा ऋण येतो. बघा इथे पहिली संख्या धन नऊ गुणिले दुसरी संख्या ऋण चार. इथे चारचा पाढा नऊपर्यंत म्हणलं, चार नव्वे छत्तीस, पण एक संख्या धन आहे, एक संख्या ऋण आहे. धनपूर्णांक आणि ऋणपूर्णांक या दोन संख्यांचा गुणाकार ऋण संख्या येतो, म्हणजे एक संख्या धन असेल आणि दुसरी संख्या ऋण असेल तर त्यांचा सुद्धा गुणाकार ऋण संख्या येतो, म्हणजे गुणाकार करून येणाऱ्या उत्तराला ऋणचिन्ह द्यायचं. आता पुढचे उदाहरण आहे धन आठ गुणिले ऋण सात. इथे पहिली संख्या धन आहे, दुसरी संख्या ऋण आहे, यांचा पण गुणाकार ऋण संख्या येतो, म्हणजेच धन आणि ऋण यांचा गुणाकार ऋण येतो. उदाहरण तीन प्रमाणेच हे गणित आहे. बघा इकडे आता धन आठ गुणिले ऋण सात. साताचा पाढा आठापर्यंत म्हटलं, साती आठी छप्पन्न. इथे येणाऱ्या उत्तराला ऋणचिन्ह द्यायचं. धन आणि ऋण यांचा गुणाकार नेहमी ऋणसंख्या येतो. आता पुढचे उदाहरण आहे ऋण एकशे चोवीस गुणिले ऋण एक. इथे दोन्ही संख्या ऋण आहेत म्हणून या दोन ऋणसंख्यांचा गुणाकार धनसंख्या येतो. वजा एकशे चोवीस गुणिले वजा एक म्हणजेच ऋण एकशे चोवीस गुणिले ऋण एक यांचा गुणाकार धनसंख्या येतो. एकशे चोवीस एके एकशे चोवीस. जर दोन्ही संख्या ऋण असतील तर त्यांचा गुणाकार धन येतो. आता पुढचे उदाहरण आहे ऋण बारा गुणिले ऋण सात. इथे या दोन्ही संख्या ऋण आहेत म्हणजे यांचा पण गुणाकार धनसंख्या येणार. ऋण बारा गुणिले ऋण सात बरोबर धन चौऱ्याऐंशी. आता पुढचे उदाहरण आहे ऋण त्रेसष्ट गुणिले ऋण सात. या दोन्ही संख्या ऋण आहेत, यांचा गुणाकार सुद्धा धनसंख्या येणार. चला हे उदाहरण सोडवूया. ऋण त्रेसष्ट गुणिले ऋण सात. साताचा पाढा तीनापर्यंत म्हणायचा. सात त्रिक एकवीस, एकवीस अशी एक, हातच्याला दोन. परत साताचा पाढा सहापर्यंत म्हणायचा. सात सक बेचाळीस, बेचाळीसमध्ये दोन मिळवले चव्वेचाळीस. त्रेसष्ट गुणिले सातचा गुणाकार आलेला आहे चारशे एकेचाळीस. या दोन्ही संख्या ऋण आहेत म्हणून त्यांचा गुणाकार धनसंख्या आलेला आहे. आता पुढचे शेवटचे उदाहरण आहे ऋण सात गुणिले धन पंधरा. एक संख्या ऋण आहे, एक संख्या धन आहे, म्हणजे यांचा गुणाकार ऋणसंख्या येणार. ऋण सात गुणिले धन पंधरा बरोबर पंधराचा पाढा सातापर्यंत म्हणायचा आहे. पंधरा साती एकशे पाच. इथे एक संख्या ऋण आहे, दुसरी संख्या धन आहे, म्हणून ऋण आणि धन यांचा गुणाकार ऋणसंख्या येतो. अशा प्रकारे आपण आज सराव संच आठवा अभ्यासलेला आहे.